येत्या काळात लाडके आजोबा, लाडकी आजी, लाडकी मुलगी योजना पाहायला मिळतील, काँग्रेस आमदाराची खोचक टीका. काँग्रेस आमदार माजी राज्यमंत्री विश्वजित कदम यांनी महायुती सरकारने आणलेल्या लाडकी बहीण आणि लाडका भाऊ या योजनेवरून जोरदार टीका झाली आहे. SANGLI त आमदार जयंत आसगावकर यांनी आयोजित केलेल्या शाळांना प्रिंटर वाटप या कार्यक्रमात कदम बोलत होते. विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुती सरकारकडून लाडकी बहीण, लाडका भाऊ या योजना राबवल्या जात आहेत. येणाऱ्या काळामध्ये लाडके आजोबा, लाडकी आजी, लाडकी मुलगी अशा योजना आगामी काळात पाहायला मिळतील, अशी खोचक टीका काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांनी केलेली आहे. विश्वजित कदम म्हणाले की या योजनेतून जनतेची फसवणूक होऊ नये एवढीच अपेक्षा आहे. विश्वजित कदम यांनी लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजनेवर टीका केली. सरकार या साऱ्या योजना येणाऱ्या विधानसभा निवडणुकापुरत्या आहेत हे महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे. झोपलेलं सरकार लोकसभा निवडणुकीनंतर जागं होऊन या योजना आणत आहेत आणि या योजनेचा सर्वसामान्य जनतेला फायदा होणार असेल तर त्याला आमचा पाठिंबा आहे, पण या योजनेतून जनतेची दिशाभूल होऊ नये, फसवणूक होऊ नये एवढीच आमची अपेक्षा असल्याचं काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी म्हटलेलं आहे.
आता निवडणूक आली म्हणून वेगवेगळ्या योजना येत आहेत. लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडके आजोबा, लाडकी आजी, लाडका मुलगा, लाडकी मुलगी, जे काय आता योजना खूप काही तुम्हाला येणाऱ्या दिवसात पाहायला मिळतील. पण त्या योजना केवळ येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीपुरत्या आहेत हे महाराष्ट्राला जनतेला कळतं. आणि म्हणून हे झोपलेलं सरकार मागच्या येणाऱ्या मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्राच्या जनतेने जागं केलेलं आहे. जागा झाल्यामुळे काही निर्णय आता त्याचा फायदा जर गोरगरिबांना लोकांना होत असेल तर आम्ही निश्चितपणे त्याचं स्वागत करू, परंतु त्या फायद्यातनं दिशाभूल होऊ नये, फसवणूक होऊ नये, ही आमची प्रामाणिक एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून अपेक्षा असणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.